29 ऑगस्ट तारीख लक्षात आहे ना मित्रांनो? तर चला मग 29 ऑगस्टला आवरा पटापटा, आपले कामं आवरून घ्या. कोणी डांबरी रस्त्याने या, कोणी रेल्वेने या, कोणी स्वतःच्या गाड्याने या, कोणी भाड्याने या, पण सगळे 29 तारखेला मुंबईमध्ये दिसले पाहिजे. कारण की आपली हक्काची लढाई आहे. आपले आजोबा पंजोबापासून ही लढाई चालू आहे, पण सरकारनं काही कानामानावर घेतलं नाही. पण त्याच्यामुळं आपल्याला हा लढा असा कायम ठेवायचा आहे. आपल्याला जरांगे पाटलासारखं एकदम निस्वार्थी नेतृत्व भेटलेलं आहे. त्या माणसाला काही घेणं नाही आपल्याशी, पण तो माणूस जीवाची बाजी लावून आपल्या कुटुंबासाठी लढतोय. आपण तर पाहतो जगामध्ये कोणी का आपल्या करंगळीवर मुताला तयार नाही, पण तो माणूस आपल्यासाठी पार टोकाची लढाई लढतोय. त्याच्यामुळं आपल्याला त्याला सपोर्ट करायसाठी एक दोन दिवस काम बुडले तर बुडले, 1000-500 खर्च झाले तर काही हरकत नाही. आपण काय 1000-500 काही भिकारी होणार नाही. असे बी आपण इकडे तिकडे फिरतो, आपले सहज पैसे खर्च होत्या. पण एक लेकराबाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला थोडे कामं बाजूला ठेवून 29 तारखेला हे मुंबईमध्ये कोणत्याही हालतमध्ये हजर राहणार आहो आम्ही. आता त्याच्यामुळे हे पटापटा कामं आवरून घेते आपण आणि त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये भेटू म्हणजे भेटू. त्याच्यामुळं जरांगे पाटलाला सपोर्ट करा आणि आपल्या लेकराबाळाच्या भविष्यासाठी आपण मुंबईला यावंच लागतंय, त्यासाठी कोणती तडजोड करू नका. धन्यवाद मित्रांनो.